सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सर्वात मोठी खुशखबर आली आहे. सोन्या चांदीच्या किमती आकाशाला भेटल्या होत्या, पण त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने घेतला एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि त्याचाच परिणाम म्हणून आज सोन्या चांदीच्या बाजारात सर्वात मोठी उलथापालथ झाली आहे. मागील 7 ते 8 दिवसापासून सोन्याचे दर हे प्रचंड वाढत होते, पण आज इतकी प्रचंड घट झाली आहे की जी पाहून संपूर्ण सराफ बाजारामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे. हा सकाळपासूनच सराफ बाजारामध्ये ग्राहकांची गर्दी दिसून येत आहेत. अशी किती रुपयांनी भाव बदलले की ज्यामुळे सराफा बाजार माणसांच्या गर्दीने फुलून गेला आहे. सोने चांदीच्या भावांना हा लागलेला ब्रेक आहे, हा किती दिवस कंटिन्यू राहणार आहे, सरकारने काय निर्णय घेतला की आता लक्षपूर्वक जाणून घ्या. कारण की सोने चांदीच्या बाबतीत लोक संतापले होते. लोकांना वाटत होतं सोने चांदी काय आता लोकांच्या आवाक्यात राहिलेलं नाहीये, म्हणून लोक आता सोन्यावर बहिष्कार टाकू लागले होते. सोनं घ्यायचं नाही असे देखील काहींची भाषा होती. पण हा खेळ सोन्याने आता सरकारने सोनं नियंत्रित आणण्यासाठी महत्त्वाचा प्रयत्न केला आणि त्यामुळे मोठा फरक आज दिसला आहे. मग खरंच आजचा जो भाव आहे तो सर्वसामान्य माणसाला परवडेल इतका सोन्याचा भाव आजचा झाला आहे का? सर्व बाजारांमध्ये का इतका उंच वातावरण घसरलं आहे? नेमकं सत्य काय आहे? म्हणजे सत्य परिस्थिती आजची काय आहे? म्हणजे सोने चांदीचे सत्य भाव आज काय आहेत? सोन्याचे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे आजचे दर काय आहेत? चांदीचे प्रति किलो आज काय दर आहे? किती रुपयाची घसरण झाली आहे? 5 वर्षातली सर्वात मोठी घसरण झाली असं म्हणत असताना हे खरं आहे का? आपण लगेच खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? ही खरेदीची वेळ आहे का? पहा, आज सोन्याच्या भावामध्ये जो बदल झाला आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीने आहे. पूर्वी सोनं थोडं थोडं वाढत होतं, पण हाच अचानक असं काय झालं की ज्यामुळे सोन्याच्या भावात एक विक्रमी बदल पाहायला मिळाला? सगळेच लक्षपूर्वक समजून घ्या, अन्यथा तुमचं देखील नुकसान होऊ शकतात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या बाबतीतले तीन महत्त्वाच्या बाबी पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला आज सोनं खरेदी करायचं का थांबायचे हे लगेच स्पष्ट होईल. भविष्यात सोनं खरेदी करण्यासाठी तुम्ही थांबायला पाहिजे की काय करायला पाहिजे? पुढे कोणाचं लग्न आहे, लग्नासाठी सोनं खरेदी करायचा दोन विचार करत असाल तर त्यासाठी सरकारने काय निर्णय घेतला पहा. सगळं सविस्तर पहा, व्हिडिओमध्येच बंद करू नका, कारण की व्हिडिओमध्ये तुमचा फायदा होतील अशा दोन टिप्स व्हिडिओच्या शेवटी सांगण्यात आल्या आहेत. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, त्या महत्त्वाच्या सूचना जर तुम्ही ऐकल्या तर तुमचा हजारोंचा नाही लाखोंचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा.
सोन्याच्या किमतीत मोठी घट झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर होणारी घसरण आणि डॉलरच्या मजबूत स्थितीमुळे भारतात सोन्याचे दर खाली आले आहेत. ही सर्वात मोठी घसरण असून 5 वर्षातील ही सर्वात मोठी दिलासादायक बातमी आहे. मागील आठवड्यात दराने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. तो उच्चांक आता घसरला असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या मंदीचा हा परिणाम आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा, सध्या सोन्याच्या भावात जे बदल होत आहेत ते आजचे नाहीत. तुम्ही आता सोनं खरेदी करायचं की थांबायचं हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाकडे पाहावं लागेल.
1982चा काळ असाच आलेला होता. 1982च्या काळामध्ये सोन्याचे भाव असेच वाढले होते आणि अगदी उच्च स्तरावर पोहोचले होते. पण हे फक्त 2 महिने चालले आणि परत एकदा सोन्याचे भाव सरसकट खाली येऊन आपटले होते. आजही तसं होण्याची शक्यता आहे. सध्या वाढत्या तणावामुळे सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून विकत घेतलं जातं, पण यासोबतच काही मूठभर मोठे व्यापारी सोन्याला वाढ देत आहेत, म्हणजे विकत घेऊन आणि नंतर विकून नफा, प्रॉफिट कमवत आहेत. सोन्याच्या दरांमध्ये होणाऱ्या घसरणीसोबतच चांदीच्या दरातही मोठी घसरण झालीय. चांदीच्या किमतीत अनेक टक्क्यांनी घट झाली. चांदी स्वस्त झालीय, त्यामुळे नागरिकांसाठी ही आणखीन एक आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या काळात सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेले सोने चांदीचे दर आता स्वस्त झाले असून हजारो रुपयांची बचत नागरिकांची होणार आहे. चांदीचा दर 90,000 रुपयांपर्यंत पोहोचलेला होता. तीच चांदी आज जवळपास 95,000 रुपयांवर आलेली आहे. म्हणजेच तब्बल 5,000 रुपयांची घसरण चांदीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त 3 दिवसात झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होणार आहे? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढे किती राहणार? अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या मंदीचा परिणाम आणि देशांतर्गत बाजारपेठांवर होणारा परिणाम यामुळे सोन्याच्या दरांमध्ये मोठी घट झाली. मागील 2 दिवसांपूर्वी सोन्याचा दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये 3 टक्क्यांनी घसरले होते, परंतु आज सोन्याचा दर आणखीन 6 टक्क्यांनी घसरले. त्यामुळे 5 वर्षांतील सर्वात मोठी घसरण असे देखील नोंदवण्यात आले आहे. दिवाळीच्या तोंडावर सोनं 1,31,000 रुपये तोळा दराने विकला गेलं होतं, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला. सर्वसामान्य लोक देखील सोनं खरेदी करणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये झालेल्या बदलांमुळे हजारो रुपयांची, म्हणजेच 5 वर्षांतील सर्वात मोठी घसरण झाली आहे. या घसरणीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या कॅरेटचे, म्हणजे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोनं खरेदी करायचे आहे हे ठरवावं लागेल. सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. दिवाळीत नागरिकांना मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करायचं होतं, परंतु दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची अडचण झाली. त्याचबरोबर दिवाळीनंतरही लोकांनी सोनं खरेदी करण्याची वाट बघितली. या दरांमध्ये होणाऱ्या चढउताराचे कारण काय होते? हे कारण होते मोठे व्यापारी. त्यांनी कोट्यावधी रुपयांच्या सोन्याची खरेदी केलेली आहे. यामध्ये मुंबईचा सर्वात मोठा वाटा होता. मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी सोनं खरेदी केलं होतं, परंतु सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं अवघड झालं होतं. आता हे दर घसरून असून सर्वसामान्यांना देखील सोनं खरेदी करणं सोपं होणार आहे. नरक चतुर्दशीला वाढलेला सोन्याचा दर 1,31,000 रुपये तोळा होता, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला. येणाऱ्या काळात सोन्याचा नेमका काय भाव असणार आहे?
सोने आणि चांदीच्या भावामध्ये आज चांगलीच मोठी तफावत निर्माण झाली आहे. ज्या लोकांनी 90,000 रुपयांवर चांदी विकत घेतली असेल त्यांना आजचा बाजार 95,000 रुपयांवर आहे. मागच्या महिन्यातच चांदी 98,000 रुपये किलो होती. म्हणजे या मार्केटमध्ये काही लोक मोठ्या रकमेवर विकत घेऊन स्वतःची फसवणूक करून तर नाही घेतलाय ना? सोन्याच्या भावामध्ये 7 दिवसानंतर कशा पद्धतीने ब्रेक लागला हे समजून घेणं महत्त्वाचे आहे. दोन्ही प्रकारच्या गोष्टींमुळे सोन्याचे दर वाढत आहेत. मग आजचे ताजे सोन्याचे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर काय आहेत? लगाम नसलेल्या घोड्यासारखं वाढणारं सोनं आता विकत घ्यायचं की आणखीन 15 ते 20 दिवस थांबायचं? दिवाळीनंतर सोन्याचे दर हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. दिवाळीनंतर 4 दिवसातच सोनं हे 1,23,000 तोळा झालं, तर चांदी 1,03,000 किलोपर्यंत घसरली. परत पुन्हा एकदा गेल्या काही दिवसांमध्ये उच्चांक गाठलेले हे सोन्याचे दर आता 4 ते 5 दिवसात हजारो रुपयांनी घसरायला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जळगावच्या सराफा बाजारामध्ये देखील सोने चांदीच्या दरांमध्ये मोठा चढउतार दिसून आला आहे. त्याचबरोबर मुंबई आणि पुण्यामध्ये देखील सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे शासनाने या संदर्भात सर्वात मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे सोने चांदीच्या दरात मोठी उलाढाल चालू झाली आणि अखेर सोने चांदीचे दर हजारो रुपयांनी स्वस्त झाले आहेत. नागरिकांची बचत मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता ताजे भाव पाहण्याआधी आपण 20 सेकंदात हे एकदा जाणून घेऊ की हे भाव का नेमके वाढले होते, भाव वाढण्याचं कारण काय होतं. कारण की ते जर समजलं तर भाव कधी वाढणार आहे आणि कधी कमी होणार आहे याचा अंदाज तुम्हाला एका क्षणात येणार आहे. कोणालाच विचाराची गरजच पडणार नाही, पण तुम्ही सोने चांदीचे तज्ज्ञ होऊन जाल.
तसं बघितलं तर सोन्याचे दर हे कधीही वाढू शकतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये जसे बदल होतील तसे सोन्याच्या दरांमध्ये उलाढाल होत असते. यामागचं मुख्य कारण आहे पुरवठा आणि मागणी. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याची मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा दर वाढतात. याउलट डॉलरचे मजबूतीकरण किंवा इतर सुरक्षित चलनांमध्ये गुंतवणूक वाढल्यास सोन्याची मागणी कमी होते आणि दर घसरतात. आज जी घसरण झाली आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरील याच बदलांमुळे दुप्पट घट झाली आहे. सोनं स्वस्त झालंय, पण हा सोन्याचा फुगा कधी फुटणार आणि दर आणखी खाली येणार का? बघा मित्रांनो, आजकाल सोन्याचे रेट वाढायला आणखी एक घटक कारणीभूत ठरतो, तो म्हणजे सोन्याचा बुडबुडा किंवा सोन्याचा फुगा. काही लोक म्हणजे मूठभर मोठे व्यापारी सोन्याचे दर वाढवण्याचं काम करतात. त्यांचा अंदाज कसा असतो, समजा 20-25 हजारांनी सोनं वाढायचं म्हणजे ते विकत घ्यायचं आणि वाढल्यानंतर मात्र विकायचं, म्हणजे त्यांचा नफा किंवा प्रॉफिट मिळवायचा. ते करोडो किलो किलो सोनं विकत घेतात आणि मग आपल्यासारख्या सर्वसामान्यांनी लोकांनी तिथे भाव पोहोचल्यावर विकत घेतलं की ते नफा बुक करून निघून जातात. 1982मध्ये असाच एक मोठा फुगा तयार झालेला होता, जो फक्त 2 महिने टिकला. सोन्यामध्ये झालेली ही घसरण नागरिकांसाठी मोठी गुंतवणूक करण्याची संधी आहे की नाही?
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये झालेल्या मोठ्या उलथापालथीमुळे सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं सोपं झालंय. महाराष्ट्रातील सराफ बाजारांमध्ये नागरिकांची गर्दी होते. सोन्याचे दर हे सर्वसामान्यांनी खरेदी करणे इतके झालेत. त्यामुळे जेव्हा सोन्याचे दर कमी झाले आहेत तेव्हा नागरिकांनी सोनं खरेदी करावे अशा सूचना तज्ज्ञांकडून दिल्या जात आहेत. ही घसरण नागरिकांच्या चेहऱ्यावरती आनंद घेऊन आलीच आहे, परंतु यामुळे नागरिकांचा मोठा फायदा देखील होणार आहे. लक्षात ठेवा, दर कधीही वाढू शकतात. अखेर सोन्याचे दर हजारो रुपयांनी घसरले असून मोठी बचत नागरिकांची आता होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होणार आहे? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढे किती राहणार? अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळतोय. आता 18 कॅरेट सोन्याचा भाव जर बघायला गेलं तर तुम्ही 9,920 म्हणजे एका ग्रामसाठी 9,920 18 कॅरेटसाठी आवश्यक असून जर एक तोळा म्हणजे 10 ग्राम घ्यायचा असेल तर 18 कॅरेट सोनं हे 99,200 रुपये प्रति तोळ्याने विकले जात आहे. आता 24 कॅरेट 99% प्युअर सोनं जे आज मार्केटमध्ये विकलं जात आहे 1,29,800 रुपये प्रति ग्राम, म्हणजे 24 कॅरेट सोन्याचा जो दर आहे तो आज 1,29,800 रुपये आहे. म्हणजेच एका दृष्टीने हिशोब केला तर काल आणि आजच्या भावामध्ये जवळपास 200 ते 250 रुपयाचा फरक जाणवत आहे. आता जे सोनं दागिन्यांसाठी सर्वाधिक वापरलं जातं ते म्हणजे 22 कॅरेट, ज्याचा दर आहे 1,27,700 रुपये प्रति ग्राम, म्हणजेच एका तोळ्यासाठी 1,27,700 रुपये. आता हे खूप भाव आहेत किंवा होलसेल भाव आहेत. यामध्ये तुम्ही जर दागिने करायला गेलात तर 22 कॅरेटचा दागिना तुम्हाला जर एका तोळ्याचा करायचा असेल तर तुम्हाला 1,27,000 रुपये लागणार नाहीत. तर यावर तुम्हाला 3% GST म्हणजे जवळपास 4,000 रुपयांच्या आसपास GST लागेल. आणि तुम्हाला याची जी मजुरी आहे ती मजुरी आपण एका ग्रामसाठी 1,000 रुपये पकडले तर 10,000 रुपये मजुरी, तुमच्या दागिन्यानुसार कमी जास्त होऊ शकतो. 10 ते 15,000 रुपये मजुरी धरली तर जवळपास 20,000 रुपये हे वरचे होतात आणि 1,27,000 हे तर साधारणपणे 1,42,000 जवळपास एका तोळ्याच्या दागिन्यासाठी तुम्हाला अंदाजित लागू शकतात. आता सोन्याच्या भावामध्ये जवळपास 200 ते 250 रुपयाची घसरण आज पाहायला मिळाली आहे. मग आता तुम्ही नेमकं काय करणार आहात? आज सोनं खरेदी करणार आहात, थांबणार आहात की काय करणार आहात? तुमच्या गावाकडे, तुमच्या तालुक्यात, तुमच्या ठिकाणी काय भाव सुरू आहेत नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.